शिवाजीराव कर्टिल यांच्या जाण्यानं कुठेतरी सगळ्यांना दुःख आहेच मात्र त्यांच्या जागेवरती आता अक्षयला संधी दिली जावी अशी एक मोठी मागणी सगळीकडे होताना दिसते त्याबद्दल काही निर्णय पक्षाकडनं होईल आणि तुम्ही काही पाठपुरावा करणार आपण जाहीरपणे भूमिका मांडलेली आहे अचानक खरं हे शिवाजीरावचे दुःख निधन झालं तर सगळ्यांनाच वेदना देणारी घटना होती पण त्याच्यानंतर मग आता भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून अक्षयने आपलं काम सुरू केलं होतं कार्यकर्ताच आग्रह आहे आमचं सगळ्यांची इच्छा आहे तर पक्षश्रेष्ठीकडे आपण आग्रह धरू आहोत आज हो हो ता योती ता योती का का जे आज आता नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घ अनेक ठिकाणी युती होईल असं दिसत नाहीये काय वाटतं सगळीकडे महायुती म्हणून जाणार आहात आणि काय परिस्थिती राहील जिल्ह्यामध्ये आता प्रत्येक मतदारसंघामध्ये काय काय स्थानिक परिस्थितीच्या प्रमाणात निर्णय स्थानिक आमदार घेतील जे महायुतीचे आहेत परंतु माझा प्रयत्न आहे की शक्यतो सर्वच ठिकाणी आपण काही ठिकाणी एखादा सोडला तर महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे असा माझा आग्रह आहे आज उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावरती होते आणि कुठेतरी शेतकऱ्यांच्या बांधावरती ते गेले आणि तिथून त्यांनी असं म्हटलं की आ, मी शेतकऱ्यांच्या बांधावरती फिरतोय मात्र आमचे मुख्यमंत्री बिहारला आहेत आणि तिकडे त्यांना ते महाराष्ट्राचं काही दिन मिळतात असं आहे की बत्तीस हजार कोटी रुपयाचं सगळ्यात मोठं पॅकेज राज्याच्या निर्मितीनंतर मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जाहीर केलं ती ती घोषणा केली नाही आज प्रत्येकाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत एक तर नगर जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर साधारण तेराशे चौदाशे कोटी रुपये आज आमच्या शेतकरी बांधव खात्यामध्ये जमा झाले जा। तुम्ही फक्त कोर्ट आश्वासन देण्यात फिरलेले आहे म्हणजे मला हे स्मरण करून द्यायचं की हेच उद्धव ठाकरे पूर्वी बांधव गेले होते मराठवाड्याच्याच आणि आम्ही पन्नास हजार रुपये एकरी देऊ मदत कर करू या आपत्त शेतकऱ्यांना मदत करू अडीच वर्ष मुख्यमंत्री राहणारा माणूस घराबाहेर पडला नाही कोविडचं कारण सांगू जनता बेहाल होती त्यावेळी स्वतः देवेंद्रजींनी त्यामध्ये विशेष पुढाकार घेऊन राज्यामध्ये जे काही कोविड सेंटर सुरू झाले आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी एक मोठी मोहीम सगळ्या सेंटरला सरकारच्या व्हेंटिलेटर देण्याचा विशेष कार्यक्रम हाती घेतला त्यावेळी कुठे उद्योगी होते पण ज्या मांडवड्या बांधावरती गेलेले आहेत त्याच बांधावरून त्यांनी पन्नास हजार रुपये मदतीची घोषणा केली होती मग मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना ते विसर पडलं मला वाटतं कोणत्या प्रश्नाचं राजकारण करू करू नये आता जनतेने ज्यांना नाकारलं अनेक वेळा वैफल्यातून हे सगळं आता विधान करण्याचं विधान विधान सुरू आहे महायुती सरकारच्या विरोधात ही भूमिका त्यांची जी आहे किती मान्य देवेंद्रजी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत आणि ते जरी बिहारला प्रचाराला गेले असतील तर पक्षाची एक भूमिका असते तुमचा पक्ष शिल्लक राहिला नाही त्यामुळे तुम्ही काय भूमिका ठाकता केली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर की राज्यात गृहमंत्री नाही तर मंत्री आहेत की सत्ता गेल्याचे एवढे वैफल्य आहे सत्ता गेली पक्ष गेला पक्ष संपला आता उर्वरित जे काही थोडाफार शिल्लक येतो या महापालिकेच्या नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संपणार आहे ही भीती आहे मग त्या भीतीपोटी आणि वैफल्यातून सगळी टीका आहे फार लक्ष देण्याची गरज नाही असे जिल्ह्यातल्या सर्व नगरपालिका ज्या आहेत आणि अहमदनगरची महानगरपालिका मी अतिशय सांगत नाही शत शतप्रतिशत महायुती जिंकणार आहे याच्याबद्दल कोणाच्या मनात संध्या असण्याचं कारण नाही इतकी उत्तम तयारी आम्ही महायुतीच्या माध्यमातून केलेली आहे प्रश्न जागा वाटपाचं तिथे निर्माण होईल जागा कोणाला जास्त आहे वाटा कोणाला घाटा कोणाशी चर्चा होते नेहमी तर तो आम्ही समन्वया विधानसभेला परिवर्तन झालंय शंभर टक्के आज तुम्ही काँग्रेस पक्षाचं अस्तित्व संघटना संपलेलं आहे त्यातूनच लक्षात घेतलं पाहिजे आपण की त्या नगरपालिकेमध्ये महायुतीचा शतप्रतिशत विजय निश्चित आहे तर लोकांनी आता निर्णय केलेला आहे असं वोट ज्या संदर्भामध्ये जो मुद्दा आमचे सहकारी आशिष शेलारांनी जो मांडला मागच्या दोन दिवसामध्ये त्याचं उत्तर द्या तुम्ही वोट जे हा तुम्ही जो माध्यमातून जे दुबार मतदान वाढवलंय त्यातून त्याच्याबद्दल तुम्ही बोलत नाही आता मतदान यादी जाहीर झाल्यानंतर एक महिन्याचा कालावधी असतो त्याच्यावर तुम्हाला हरकती घेण्याची मुभा असते त्यावेळी झोपा काढला तुम्ही आज तुम्ही त्या मतदार यादीवर राजकारण करता अरे तुम्हाला जनतेने केव्हा फटकारलेलं आहे नाकारलेलं आहे तुम्हाला आता मला वाटतं या असंसदी शब्द वापरायचा नाही आहे परंतु आता पण तो आता वोट चोरी बोगस याद्या म्हणून तुम्ही मतदारांचं आपण करायला निघालेला आहात बिहारच्या निवडणुकीमध्ये तुम्ही वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केलाय तिथे बिहार जनता तुम्हाला धोवीपचार करणार आहे ज्या ज्या ठिकाणी कारण जनतेची तुमची जनतेचा तुमचा प्रश्नाचा संबंध नाही आज एवढे ऑपरेशन सिद्धूर नंतर देशातलं सगळ्या जगमधामध्ये जगाचा आपल्या देशात दबदबा झाला परसाध प्रधानमंत्री मोदी यांचे शेवटी ते देशाचे प्रधानमंत्री आहेत कोणत्या पक्षाचे नाही आहेत त्यांचं अभिनंदन करण्यापेक्षा तुम्ही आमच्या भारतीय दलांचं सैन्य दल असेल वायुदल असेल नौदल असेल याच्या हेतूबद्दल तुम्ही शंका घ्यायला लागला मला वाटतं तुमची बौद्धिक दिवाळखोरी वेळ उघड झालेली आहे तुमच्या व्होट चोरच्या आरोपानं जनता भूलणार नाही जनता तु, तु, तुम जनता तुमची जागा तुम्हाला या निवडणुकीत बिहारचा असेल हरियाणा असेल येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये जनता या राहुल गांधी त्यांच्या पिलावळ पिलावळ जे आहे त्यांना जागा दाखवशिवाय राहणार नाही हा विश्वास आमच्या प्रत्येकाच्या मनात आहे त्याची भूमिका बदल मग गाडीत गाडीत सहसा मी कोण घेतही नाही आहे असं आहे कार्यकर्ते बसतात आपले फक्त कान कान पक्के ठेवले पाहिजे हा राजकारणात सगळ्यात मोठा मुद्दा आहे गाडीत बसणाऱ्या गा माणसाला त्याचं किती ऐकायचं किती सोडून द्यायचं गाडीत उतरल्यानंतर आपण काय ते विचार करायचे करायचं आता राजकारणाच्या गोष्टी आहेत पण निदान मला वाटतं हा सुजय दिलेला सल्ला हा कार्यकर्त्यांना सुद्धा आहे सगळ्यांनाच तो सल्ला महत्वाचा आहे